खऱ्या अर्थानं विचार करायचा जर असला तर 1680 कोटीची योजना 2740 कोटीवर कशी गेली, हा आमचा मूळ प्रश्न आहे. काल परवा विभागीय आयुक्त आणि जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की अजून 2 वर्ष पाण्याच्या पाईपलाईनचं काम होऊ शकत नाही. याला आता आम्ही जबाबदार आहे. आता अजितदादा पवारांना आता देवेंद्र फडणवीस चक्की पिसिंगला पाठवत होते, ट्रक भरपुरावे घेऊन जाणार होते भ्रष्टाचाराचे, बसलेच नाही एका मांडेल मांडेलवर. त्यामुळं नाक घासायला लावणार वगैरे या सगळ्या बोलायच्या गोष्टी असतात. मागच्या 34-35 दिवसापासून सुरू असलेलं आंदोलन आता तसं अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेलं आहे. अंतिम टप्प्यात असलं म्हणजे ते काही संपणार आहे, थांबणार आहे अशातला भाग नाही. परंतु जे 33-34 दिवसाचं आंदोलन ठरलं होतं त्याप्रमाणे पूर्ण महिन्याभरात 34-35 दिवसामध्ये जेवढे ठरले त्याच्यापेक्षा जास्त आंदोलनं शिवसेना संभाजीनगर शाखेनं या संभाजीनगरात केलेलं आहे. आणि हे आंदोलन एका दृष्टीनं संभाजीनगरची चळवळ झाली. जवळपास 7-8-10 लाख लोकांना आम्ही त्याच्यातून संपर्क केलेला आहे. वाडावाडात पदयात्रा केल्या, हांड्यांचे मोर्चे काढले, टाक्यांचं पूजन केलं, झोन ऑफिसर्सला भेटलो, चौका चौकात आंदोलनं केली, स्वाक्षरी मोहीम केली, असे अनेक उपक्रम पूर्ण महिन्याभरात राबवले. आणि मला असं वाटतं मोर्चाला मोठ्या संख्येनं जनता, हा मोर्चा आता शिवसेनेचा राहिलेला नाही तर हा जनतेचा होणार आहे. आणि याच्यावर अजूनही सत्ताधारी मला असं वाटतं उत्तर शोधण्याऐवजी एकमेकावर आरोप करण्यामध्ये गुंतलेले आहेत. 5 वर्षापासून महानगरपालिका नाही आणि 3 वर्षापासून या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. असं असताना मला असं वाटतं याचं उत्तर शोधण्याच्या ऐवजी सत्ताधारी लोक पुन्हा एकदा दुसरीकडे बोट दाखवण्यात मशगूल आहेत. खऱ्या अर्थानं विचार करायचा जर असला तर 1680 कोटीची योजना 2740 कोटीवर कशी गेली, हा आमचा मूळ प्रश्न आहे. त्याच 1200-1300 कोटीची योजना 1680वर गेली तर त्यात भ्रष्टाचार झाला असा आरोप केला होता. आणि आमचं तर आता आरोप नाही, सत्यता आहे. 1680 कोटीची योजना 2740 कोटीवर जाते आणि असं होत असताना 850 कोटी रुपयाचा बोजा संभाजीनगर जनकरांच्या जनतेच्या डोक्यावर टाकणार सरकार टाकणार आहे. आणि म्हणतो या सगळ्या गोष्टी जर झाल्या, <clears throat> पाणी तर दूर, काल परवा विभागीय आयुक्त आणि जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की अजून 2 वर्ष पाण्याच्या पाईपलाईनचं काम होऊ शकत नाही. याला आता आम्ही जबाबदार आहे. 3 वर्ष झालं तुमचं सरकार आहे. डिसेंबर 24ची मुदत देता, डिसेंबर 23ची मुदत देता आणि आता जानेवारी मे जूनचा 25 उजाडलं. मोर्चे आमच्यावर तर काढले होते, आक्रोश मोर्चे, त्याच्यात सांगितलं होतं की 6 महिन्यात पाणी देतो. आणि म्हणून या विषयावर हा जनतेचा लढा शिवसेनेने उभा केला, फक्त शिवसेनेचा राहिलेला नाही.
हे पहा, संध्याकाळी 4:30 वाजता क्रांती चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून रस्त्यानं लोकमान्य टिळकांचा पुतळा आहे, गोविंदभाई श्रॉफांचा पुतळा आहे आणि या शहराचे प्रथम नगराध्यक्ष द्वारकादास पटेल यांच्या पुतळ्यासमोर आमच्या मोर्चाचा स्टॉप म्हणजे थांबा होणार आहे. तिथं जाहीर सभा माननीय AdityThackeray साहेबांची होणार आहे. AdityThackeray साहेब या पूर्ण मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि नंतर आम्ही आयुक्तांशी या पाण्याच्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. मला असं वाटतं या मोर्चाला संभाजीनगर शहरातल्या 115च्या 115 वॉर्डात आमचा संपर्क झालेला आहे. प्रत्येक वॉर्डातून हिंदू असेल, मुसलमान असेल, दलित असेल, शिवसेनेचा असेल नाही तर नसेल, आम जनता या आंदोलनात सहभागी होणार आहे. मला असं वाटतं मोर्चा उद्याचा ऐतिहासिक होईल. संख्या मी सांगत नाही, उद्या तुम्ही बघा आणि तुम्हीच आकडा छापा. आम्ही आकड्याची घोषणा खोट्या करणार नाही. तुम्ही यायचं, तुम्ही बघायचं, तुम्ही दाखवायचं आणि तुम्ही सांगायचे आकडे किती होते. किंवा 2022ला ज्या वॉर्डाची रचना झालेली आहे याचाच अर्थ <clears throat> 2011ची जनगणनाच गृहीत धरावी लागणार आणि याचाच अर्थ मागच्या वेळी जे वॉर्ड होते जसेच्या तसे ते राहणार. नवीन काही याच्यात होईल असं मला वाटत नाही. म्हणून जी रचना 2022ला होती, जे त्यावेळेस रिझर्वेशन होतं त्याप्रमाणे निवडणुका होतील. काही भागामध्ये विशेषतः संभाजीनगर आणि नवी मुंबईमध्ये फक्त एक प्रभाग पद्धत होती. तिथं आता जी महाराष्ट्रात अन्य महापालिका क्षेत्रात अ, ब, क दर्जा महापालिकाचं ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं करावी लागणार आहे. बाकी मला असं वाटत नाही राज्य सरकार जर हे लांबवण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा काही तांत्रिक अडचणी समोर येतील, परंतु मला वाटत नाही की अशा काही अडचणी समोर येतील आणि याव्यात. फक्त संभाजीनगर आणि नवी मुंबई या दोन महानगरपालिकेत एक सदस्य रचना होती, बाकी सगळीकडे बहुसदस्य रचना ऑलरेडी झालेली आहे. नाही, ते एक दोन याची शहराची, बाकी बाकी महाराष्ट्राचा हा प्रश्न नाही आहे. राज्य शासनाने जे 10% आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामुळं अजूनही अनेक संभ्रम वेगळ्या ठिकाणी आहे. मग MPSCच्या परीक्षा असतील, मेडिकलचे प्रवेश असतील, इथं अधांतरी आहे. काही परीक्षा MPSCने घेतल्या, परंतु या सगळ्या कोट्यामुळं काही जागा राखीव ठेवलेला आहे आणि म्हणून याच्यात राज्य सरकारने खरं तर आरक्षण दिलं 10%, परंतु अजूनही बऱ्याच गोष्टी अस्पष्ट आहे आणि त्यामुळं मला वाटतं ह्या लवकर सुस्पष्ट होण्याची आवश्यकता आहे आणि राज्य सरकारची तशी काही तयारी दिसत नाही अजून. दुसरं विखे पाटील त्यांचं मत त्यांनी मांडलं असावं. अपघातानं झालं मग तुमचं अपघातानेच विधानसभेला यश मिळालं का, असा आपला प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होऊ शकतो. पण मी कुठेतरी अजितदादांचं वक्तव्य वाचलं की अशी कोणती चर्चा चालू नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. नाक घासणं उद्या ज्या एक व्हायचं असतं तर नाक घासायचं. आता अजितदादा पवारांना आता देवेंद्र फडणवीस चक्की पिसिंगला पाठवत होते, ट्रक भर पुरावे घेऊन जाणार होते भ्रष्टाचाराचे, बसलेच नाही का मांडेल मांडेल. त्यामुळे नाक घासायला लावणार वगैरे या सगळ्या बोलायच्या गोष्टी असतात.